नमस्कार मैत्रिणींनो, आयुष्य जगत असताना असे खूप सारे अनुभव येत असतात. आपल्याला असं वाटतं की किती अडचणी, किती समस्या आपल्याला येतात, किती व्यक्ती आपल्याला मागं खेचत असतात. कारण नसताना, आपली क्षमता असतानाही आपल्याला त्या मिळत नाही. मिळालं मिळालं म्हणता हातातून निसटून जातं. मग आपण निराश होऊन जातो. पण खरं सांगू का मैत्रिणींनो, त्यात निराश होण्याची गरज नाही. आजवर झालेले कितीतरी संत असतील, कितीतरी महापुरुष असतील, त्या प्रत्येकाला लोकांनी त्यांचं समीक्षण केलेलं आहे. प्रत्येक वेळी त्यांच्यावर टीका झाली. आज त्यांची पूजा करत असतील, पण त्या त्यावेळी त्या त्या घटकाने त्यांना त्रास दिलेलाच आहे. त्यामुळे आपल्या आयुष्यात जेव्हा अशा समस्या येतात किंवा अशा व्यक्ती असतात की आपलं काही चूक नसताना ते आपल्याला मागे खेचण्याचा प्रयत्न करत असतात, पण काही हरकत नाही. त्या आपल्यासाठी काही नुकसान करत नाही, तर त्यांच्यामुळं आपल्या क्षमतेत भर पडत जाते, आपल्या कल्पनाशक्तीला वाव मिळतो. आपण कातणभर सरस रोज एक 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 घडत जातो. आणि सांगू का, प्लेन रस्ता असेल तर त्याला मजा नाही, तर खड्डा हवा, त्याला उंचवटा हवा, तर त्या प्रवासाची मजा असते. असंच आहे आयुष्याच्या ह्या प्रवासात ह्या व्यक्तीसुद्धा अविभाज्य भागच आहेत. ह्या समस्या, ही परिस्थितीसुद्धा अविभाज्य भाग आहेत. आणि तेवढा वेळ आपण थांबायचं, मागं आपण नाही पडत, थांबून त्याचं परीक्षण करायचं आणि तेवढ्याच ऊर्जेने पुढे जोमाने पुढे जायचं. कोण थांबवलं म्हणून आपण कधी थांबत नाही. कुठलीही समस्या आज असते पण उद्या नसते. म्हणतात ना, रात्रीनंतर दिवस असतोच, त्यामुळे ती कायमस्वरूपी नसते. पण त्यावेळी जे आपण घडतो ते कायमस्वरूपी आपल्यासोबत राहतं. त्यामुळे अशी वेळ जेव्हा येईल तेव्हा सुरेश भटांची कविता कायम लक्षात ठेवायची. विझलो जरी आज मी, हा माझा अंत नाही, पेटेन उद्या नव्याने, हे सामर्थ्य नाशवंत नाही. माझी झोपडी जाळण्याचे केले कैक कावे, जळेल झोपडी अशी आग ती ज्वलंत नाही. रोखण्यास वाट माझी वादळे होती आतुर, डोळ्यात गेली धूळ तर थांबण्यास उसंत नाही. येईल वादळ खेटेल तुफान तरी वाट चालतो, अडथळ्यांना भिवून अडखळणे पावलांना पसंत नाही, पावलांना पसंत नाही.